चालू कर. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
अं, ताई आपल्याला नाव सांगायचं आहे?
अं, हो, करपे छाया.
हो ठीक आहे ताई. कुठे राहता आपण?
अं, कोपरगाव.
ठीक आहे ताई. आपल्याला कोणत्या दादांचा अनुभव आला आणि कोणती सेवा केली?
अजित दा अजित अजित दादांचा अनुभव आला मला.
ठीक आहे ठीक आहे. शेअर करा ताई अनुभव.
अं, ताई, माझं आहे ना बँकेचा थोडा प्रॉब्लेम झाला होता.
हं.
म्हणजे माझ्या अकाउंटला फ्रॉड व्यक्तीने अं, पैसे टाकले होते, पण ते मला माहीतच नव्हते. मला ते एक महिन्याच्या नंतर मला कळालं की अं, माझ्या अकाउंटला असे असे पैसे आलेले, जेव्हा माझे ट्रान्झॅक्शन फोनपेने होत नव्हतं त्याच्यानंतर.
हं, हं. बर हां.
मग मी जेव्हा बँकेत चौकशी केली, बँकेवाल्यांनी सांगितले की तुमचे ह्या ह्या कारणामुळे तुमचं अकाउंट ब्लॉक झालेलं आहे असं.
बर.
मग बँकवाले बोलले का ते आमचं काम नाही, आम्ही नाही ब्लॉक काढू शकत. पोलीस स्टेशनला गेले, पोलीसवाले बोलले की ती केस आम्ही नाही घेऊ शकत, ते आमचं काम नाही आहे.
हं. बर.
मग अहिल्यानगरला गेले सायबर सेलच्या ऑफिसमध्ये, तर तिथं पण बोलले का तुम्ही स्वतः मेल करा, तुम्ही स्वतः त्या व्यक्तीला कॉल करा, ते तुम्हीच पर्सनली केलं तरच होईल, आम्ही काहीच नाही करू शकत.
हं. हं. बर हां.
अच्छा, म्हणजे कुठंच काहीच झालं नाही. मग मी संध्याकाळच्या टायमाला सहा सात वाजता दादांना एक मेसेज टाकला.
हं, हं.
मला काही फोन करणं पॉसिबल नाही झालं, माझं छोटं बाळ आहे.
हं. हं, हं.
आणि मग मी फोन केल्याच्या नंतर दादांना नाही मेसेज टाकला दादांना की दादा माझा असा असा प्रॉब्लेम आहे, प्लीज मला याच्यावरती काहीतरी उपाय सांगा, कारण की माझ्या त्या अकाउंटला थोडेफार पैसे आहे, ॲटलिस्ट मला माझे पैसे तरी काढता यायला पाहिजे, असं मला काहीतरी सांगा की पोलीसवाले, बँकवाले, सायबर सेलमध्ये मला कुणीच काहीच कुठेच सहकार्य मिळत नाही आणि सगळीकडनं मला निगेटिव्हच मिळतंय असं.
हं. बरोबर आहे. हां. बरोबर. बर. हं, हं.
तेव्हा मग त्याच्यानंतर दादांनी मला काही सेवा सांगितली.
हं, हं.
हां, मग मी ती सेवा केली, तर मोजून मला ती सेवा फक्त अजित दादा, हां, अजित दादांनी मला सेवा सांगितली.
कुठल्या दादाने सांगितली ताई? कोणत्या दादाने सांगितली? ओके ओके.
मग मी ती सेवा दोन सप्टेंबरला चालू तीन सप्टेंबरला चालू केली.
ठीक आहे ठीक आहे. हां.
मी दोन सप्टेंबरला त्यांना मेसेज केलेला. तीन सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत मी रोज ती मंदिरात जाऊन ती सेवा करायची.
हं, हं. कोणती सेवा दिली ताई?
अं, काही नाही, त्यांनी मला हनुमान चालीसा वाचायला सांगितलेली मंदिरात जाऊन हनुमानांच्या.
हं.
हां, आणि घोरक अष्टक आणि तारक मंत्र हे अकरा वेळेस बोलायला सांगितलेले.
हं, हं, हं.
हां, आणि गाईला गूळ आणि पिठाचा मळून चारायला सांगितलं होतं, पण आता सध्या आमच्याकडे काही इथं गाई नाही आहे, मग मला ते काही पॉसिबल नाही झालं.
हं, हं.
पण मी एवढी बाकीची सेवा ही मी मंदिरात जाऊन वाचली पंधरा दिवस.
हं.
तर मला ॲक्युरेट पंधराव्या दिवशी मला स्वतःहून बँकवाल्यांचा कॉल आला की बँकवाल्यांचाच कॉल आला हां की तुम्ही त्या व्यक्तीला पैसे देऊ नका, तो व्यक्ती फ्रॉड आहे आणि तुमचं हे स हां तुम तुमचे तुम्ही त्यांना काही डॉक्युमेंट्स पण देऊ नका, तो व्यक्ती असा असा फ्रॉड आहे, तर तुम्ही हां तर तुमचं पैसे तुम्हाला आजपासून काढता येतील अकाउंटमधून, म्हणजे देवाणघेवाण पैशांची
पंधरा. हां. कुठ कुठून कॉल आला ताई? बर बर. अरे वा. बर. हं.
हं.
चालू होऊन जाईल आजपासून अशी.
छान, छान. हां.
तर मग मी चेक केलं एटीएमने, तर माझं सगळं काम एकदम व्यवस्थित, म्हणजे मला पैसे काढता पण येत होते, टाकता पण येत होते.
हं, हं.
हां, मग मी लगेच पुन्हा आधी दादांना सांगितलं, म्हटलं दादा माझं तुमच्या कृपेने खरंच माझं ते काम झालं. म्हणजे एवढं मोठं संकट आलेलं ते
हो, हो. मला आता ताई सांगा, दादांच्या तोडग्यात ताकद आहे?
की दादांनी. हो, खूप आहे, खूप, म्हणजे मी सांगू शकत नाही, खूपच आहे.
बर बर. किती छान अनुभव आहे ताई.
मग नाही खूप म्हणजे मी सगळीकडनं मला निगेटिव्ह येत होती.
आता मला सांगा.
म्हणजे माझं छोटं छोटं दोन दीड वर्षाचं बाळाला घेऊन मी तीन चार तास मी पोलीस स्टेशनला होते, दोन तीन तास मी बँकेत होते.
हो. खरंच.
मी इथून चार तासाचा प्रवास करून नगरला गेली होते, तिथं जाऊन मी एक दुपार तिथं घातली, पण मला सगळीकडनं निगेटिव्ह येत होतो.
हो बघा. हं, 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 हं.
आणि तो व्यक्ती मला एवढे कॉल करायचा, एवढे मेसेज करायचा की मलाच पैसे पाठवा, मीच करून देईल, आणि खूप मला धमकी द्यायचा तो.
फ्रॉडवाला?
हो, तो फ्रॉडवाला खूप धमकी धमक्या द्यायचा मला की तुमच्या घरी पोलीस येतील, तुम्हाला जेल होईल, तुम्ही मलाच पैसे पाठवा, तुम्ही तुमचं आधार कार्ड पाठवा, पॅन कार्ड पाठवा.
बर बर बर. हां हां. बर.
मग मी त्याचा नंबर ब्लॉक केलेला आणि सेवा चालू केली.
छान छान केला. दादांच्या सेवेत ताकद आहे. ताई, इतर महिला सेवेकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
खूप नाही, खरं म्हणजे नाही का, सेवा करा, खरं मनापासून करा, सेवेत ताकद आहे आणि स्वामी आपल्याला म्हणजे मार्ग दाखवतात, पण खचून नाही जायचं.
बरोबर ताई.
खूप डिप्रेशन मध्ये असेल तर महाराज आपल्याला मार्ग दाखवतात.
बरोबर.
आणि त्याचं साध्य म्हणजे अजितदादांची सेवा म्हणजे अप्रतिम आहे, शब्दच नाही माझ्या पुढे.
हो हो हो. हो.
तर मी एवढं टेन्शन मध्ये, तुम्ही सांग, मी एक हाऊस वाईफ आहे,
हो. किती छान ताई.
एवढं टेन्शन मध्ये म्हणजे
टेन्शनमध्ये असून पण तुम्ही सेवा करत राहिला दादांच्या तोडग्यावर विश्वास ठेवून आणि तुम्हाला त्यात यश आलं.
हो आलं यश, खरंच आलं.